नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या Vidharbha chi chav या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत मसाले वांगे. त्यासाठी मी बाजारातून छोटे छोटे आकाराचे छान मस्त हिरवेगार असे वांगे आणले आहे. आणि आता बघू शकता, आता मस्त छोटे छोटे वांग्याचं आता आपल्याला मसाले वांगे करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी मी वांगे आपल्याला हे छान कापून स्वच्छ धुवून हे एकाच चाळणीमध्ये काढून ठेवायचे आहे. म्हणजे पाण्यामध्ये याच्यासाठी टाकायचे की ते काळे पडत नाही. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. तर हे बघा, मी याच्यात मिठाचं पाणी केलं आहे आणि अशा प्रकारे वांगे आता दोन्ही साईडनी छान कापून घेणार आहे छोटे छोटे. तर मसाले वांग्यासाठी वांगे हे बहुतेक तर तुम्ही छोटेच आणा, मोठे वांगे असले की त्याच्यामध्ये मसाला एक तर म्हणजे जास्त खूप जास्त प्रमाणात लागतो. तर आता आपण भाजी बनवायसाठी मी एका कढईमध्ये 2 चमच तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये तेजपान घालून घ्यायचं आहे. तेजपान छान तडतडला की त्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर हिंग घालून घ्यायचं आहे. हिंग त्याच्यानंतर आपल्याला थोडीशी जिरा आणि मोहरी घालून छान तडतडू द्यायचं आहे. जिरा मोहरी छान तडतडलं की आपल्याला मी बारीक करून घेतलेले 2 ते 3 कांदे आहे मोठ्या आकाराचे, छान बारीक बारीक चिरून घेतलेले आहे, ते टाकून घ्यायचे आहे आपल्याला. आणि चांगलं तांबूस होईपर्यंत हा कांदा आपल्याला मध्यम गॅसवर, मीडियम गॅसवर छान परतून घ्यायचा आहे. तर आता मी कांद्याची पेस्ट वगैरे केलेली नाही आहे, तुम्ही छान बारीक बारीक कांदे चिरून घ्या आणि नाही कांद्याची पेस्ट केली तरी चालते. तर कांद्याची पेस्ट ही छान आता आपल्याला तांबूस होईपर्यंत परतून घ्यायची आहे. आणि याच्यामध्येच मी आता अद्रक लसूणचं पेस्ट घातलं होतं, तो थोडासा मिस झाला. तर तुम्ही पण कांद्याची अद्रक लसूणचा पेस्ट घालून घ्या आणि छान पाच एक मिनटं तेलामध्ये त्याला आपल्याला होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर मी कस्तुरी मेथी घालून घेतलेली आहे चवीसाठी. कस्तुरी मेथीने चव छान लागत असते भाजीची. मसाल्याच्या पदार्थामध्ये तुम्ही हमखासच घाला कस्तुरी मेथी. त्यानंतर मी लाल तिखट घातलं आहे, 1 ते 1.5 चम्मच लाल तिखट घातलेला आहे. थोडीशी झणझणीतच भाजी पाहिजे. आणि त्याच्यानंतर मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. त्यानंतर अर्धा चम्मच हळद पावडर आणि 1 चम्मच धनिया पावडर मी घालून घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये थोडासा मी सावजीचा मटण मसाला घातलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे घरगुती मसाला असेल तर तो घालून घ्या मसाला. आणि आता याला चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम गॅस कमी मीडियम याच्यावर ठेवून द्यायचा आहे. तर बघू शकता आपली ग्रेव्ही अशी एक नंबर दिसत आहे. त्याच्यानंतर मी चॉपरमध्ये 2 टमाटे छान बारीक करून घेतलेले आहे. तर आता हे टमाटरचं पण छान घालून घ्यायचं आहे. टमाटर म्हणजे असेच बारीक बारीक करा, म्हणजे आपल्याला वांग्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे, तर पटकन शिजलेलं पाहिजे टमाटर, त्यासाठी मी बारीक करून घेतलेला आहे. आणि चवीसाठी मी 1 चमच साखर घातलेली आहे. तुम्ही पण घालून बघा, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर तुम्ही हे साखर स्किप करू शकता.
तर भाजी ही छान आंबट गोड अशी होत असते, म्हणून 1 चमच साखर घालून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. तर याच्यानंतर आता 5 ते 10 मिनटं, 5 मिनटं आपल्याला शिजू द्यायची आहे. आपली चटणीला छान तेल सुटलेलं आहे. 5 मिनटानंतर आता आपल्याला थोडंसं कोथिंबीर घालून घ्यायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपली चटणी तयार आहे. आता आपल्याला गॅस बंद करून छान ही चटणी थंडी होऊ द्यायची आहे, कारण की गरम असते, आपल्याला वांग्यामध्ये भरता नाही येणार. तर ही चटणी छान थंडी झाली की आपल्याला वांग्यामध्ये भरून घ्यायची आहे. तर बघा, आता ही गार झालेली आहे चटणी आणि आता आपल्याला छान ही वांग्यामध्ये, छोट्यावाल्या वांग्यामध्ये छान भरून घ्यायची आहे. वांगे बघा, मी छान चांगले धुवून घेतलेले आहे आणि एका चाळणीमध्ये काढून घेतलेलं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये पाणी नको राहायला. आता मी एक एक करून सर्व वांगे भरून घेत आहे. चम्मचच्या साहाय्याने भरून घ्या, म्हणजे छान वांगे भरले जातात हे. तर बघा, कलरसुद्धा एक नंबर आलेला आहे चटणीला. आणि अशा प्रकारे मी आता सगळे वांगे आता भरून घेणार आहे. आणि आता हे वांगे सगळे भरून झाले की आपल्याला त्याच कढईमध्ये आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे. म्हणजे आपल्याला डबल फोडणी घालायची नाही आहे, त्याच चटणीमध्ये आपल्याला भाजी पण करून घ्यायची आहे. काही ग्रेव्हीसाठी दुसरी चटणी करण्याची काही झंझट नाही आहे, एकाच कामामध्ये दोन काम आपले होणार आहेत. तर बघू शकता, मी आता हे वांगे छान भरून घेणार आहे. आता हे वांगे आपले सगळे याच्यामध्ये चटणी भरून झालेली आहे आणि हे सगळे वांगे आता आपल्याला छान मिक्स करून गॅसवर छान कमी गॅसवर होऊ द्यायचे आहे हे वांगे. तर बघू शकता, छान याच्यामध्ये म्हणजे चटणी छान भरलेली आहे आणि आता आपल्याला डबल फोडणी घालायची काही गरज नाही. बघू शकता, एक नंबर असे म्हणजे छान वांगे झालेले आहेत. आता आपल्याला हे गॅसवर छान होऊ द्यायचं आहे 5 ते 10 मिनटं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता, आता आपल्याला हे 5 मिनटं झाकून ठेवायचे आहे. 5 ते 10 मिनटं बघू शकतो, आपले वांगे पण छान तेलामध्ये मिक्स झालेले आहे आणि चटणी पण अशी म्हणजे ग्रेव्हीला पण छान तेल सुटलेलं आहे. एक नंबर अशी भाजी, मस्त झणझणीत अशी भाजी तयार होत आहे आपली. तर आता आपल्याला याला याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. मी अद्रक लसूण जे लावलं होतं त्याचं पाणी उरलेलं होतं, तर ते आता मी टाकून घेणार आहे याच्यामध्ये. म्हणजे जो वांग्यामध्ये जो कचरटपणा असतो ते या थोड्याशा पाण्याने आपण जर शिजू दिलं 5 ते 10 मिनटं तर ती भाजी कमी गॅसवरच छान शिजून जाईल कमी पाण्यामध्ये. नंतर हे थोडेसे वांगे शिजत आले की आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे ग्रेव्हीसाठी. तर 5 ते 10 मिनटांनी बघू शकतो, जे अद्रक लसणाचं पाणी टाकलं होतं ते पण कमी झालेलं आहे आणि छान तेल सुटलं आहे भाजीला. तर वांगे पण छान अर्धे म्हणजे जास्त करून शिजलेले आहे. आता काही याला अंदाजे 5 मिनटं आपल्याला शिजू द्यायचं आहे पाणी घालून. त्याच्यानंतर आपली भाजी तयार होणार आहे.
तर बघू शकता. त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये तुम्हाला जेवढं ग्रेव्ही करायची आहे तेवढे तुम्ही पाणी घालू शकता. तुम्हाला जास्त पाणी न न आवडत नसेल तर तुम्ही नका घालू, ग्रेव्ही कमी करा. आमच्या घरी म्हणजे वांगे पण आवडतात आणि रस्सा पण पाहिजे, तर त्यासाठी मी पाणी म्हणजे जास्त प्रमाणात नाही पण मीडियम प्रमाणात घातलेलं आहे. आणि आता एक वाफ काढून घ्यायची आहे. तर 5 मिनिटांनी बघू शकतो आपली वांग्याचं भरले वांगे छान तयार आहेत. तर ग्रेव्ही पण बघू शकतो छान घट्ट आलेली आहे आणि वांगे पण छान शिजलेले आहे एक नंबर असे. तर आता आपली भाजी झणझणीत अशी तयार आहे आणि याच्यावर आपल्याला सांबार टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची चव. आणि हो, जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. Bye bye.